काँग्रेस नेते Rahul Gandhi आणि राष्ट्रीय जनता दलाचे नेते रविवारी 17 ऑगस्ट रोजी बिहारमधील सासाराममध्ये एका सभेत निवडणूक आयोगावर मतांच्या चोरीचा आरोप करत होते. याच्या काही मिनिटांनी सासारामपासून जवळपास 900 किलोमीटर अंतरावर दिल्लीत निवडणूक आयोगाकडून या आरोपांना उत्तर देण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली. राहुल गांधींनी आरोप केला आहे की भाजपा आणि निवडणूक आयोग संयुक्तपणे मतांची चोरी करत आहेत आणि बिहारमध्ये होत असलेले स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजेच SIR मतांची चोरी करण्याचा प्रयत्न आहे. रविवारी निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेतली आणि विरोधी पक्षांच्या मतांच्या चोरीबाबत केलेल्या आरोपांना उत्तर दिले. मुख्य निवडणूक आयुक्त dnyanesh kumar म्हणाले, कायद्यानुसार प्रत्येक राजकीय पक्षाचा जन्म निवडणूक आयोगात नोंदणी करूनच होतो. मग निवडणूक आयोग त्यांचा राजकीय पक्षांमध्ये भेदभाव कसा करेल? dnyanesh kumar यांचं म्हणणं होतं की निवडणूक आयोगाच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण केलं जात आहे. राहुल गांधींना प्रतिज्ञापत्र द्यावं लागेल किंवा देशाची माफी मागावी लागेल. निवडणूक आयोगावर पत्रकार परिषदेनंतर काँग्रेसने म्हटलं की या पत्रकार परिषदेत विरोधी पक्षांनी उपस्थित केल्याच्या प्रश्नांना थेट उत्तर देण्यात आलं नाही. राहुल गांधींचे आरोप काय आणि त्यासंबंधी निवडणूक आयोगाने नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तेजस आणि तुम्ही पाहत आहात Abhijat Maharashtra. पहिला प्रश्न जो उपस्थित केला जातोय तो आहे, बिहार निवडणुकीच्या आधीचा SIR का केला जातोय? रविवारी सासाराममध्ये RJDचे नेते तेजस्वी यादव म्हणाले की बिहारमधील निवडणुकीच्या बरोबर आधीच भाजपा निवडणूक आयोगाशी हातमिळवणी करून मतदान करण्याचा अधिकार हिरावून घेत आहे. Rahul Gandhi म्हणाले, बिहारमध्ये SIR करून नव्या मतदारांची भर घालून मतदारांना वगळून भाजपा आणि RSS बिहारच्या निवडणुकीचे चोरी करतायत. हा त्यांचा कट आहे. आम्ही त्यांना या निवडणुकीची चोरी करू देणार नाही. निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की SIRच्या प्रक्रियेला चोरी किंवा घाईघाईने केली जात असल्याचं सांगून गैरसमज निर्माण केला जात आहे. मुख्य निवडणूक आयुक्त dnyanesh kumar म्हणाले की मतदार यादी निवडणुकीच्या आधी दुरुस्त केली पाहिजे, निवडणुकीनंतर दुरुस्त केली पाहिजे. उघड आहे की निवडणुकीच्या आधी, हे निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. तर लोकप्रतिनिधित्व कायद्यात असं म्हटलं आहे की प्रत्येक निवडणुकीच्या आधी मतदार यादीतील त्रुटी दूर करायला हव्यात. निवडणूक आयोगाची ही कायदेशीर जबाबदारी आहे. राष्ट्रीय जनता दलाकडून प्रश्न उपस्थित करण्यात आला होता की बिहारमध्ये पूर आलेला असताना SIRची प्रक्रिया का केली जात आहे? याशिवाय निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेमध्ये देखील पत्रकारांनी निवडणूक आयोगाला हाच प्रश्न विचारला. यावर निवडणूक आयोगानं उत्तर दिलं. ते म्हणाले, 2003 मध्ये बिहारमध्ये देखील SIR झाला होता. तो 14 जुलै ते 14 ऑगस्ट दरम्यान झाला होता. तेव्हा देखील ते यशस्वीरित्या झालं होतं आणि आता देखील यशस्वीरित्या झालं आहे. आता दुसरा प्रश्न होता, डुप्लिकेट एपिक मागचं कारण काय? एपिकबद्दल निवडणूक आयोगानं दोन प्रकारच्या समस्या सांगितल्या आहेत. पहिली समस्या एपिक एक आणि व्यक्ती अनेक आणि दुसरी समस्या म्हणजेच व्यक्ती एक आणि एपिक अनेक.
निवडणूक आयोगाचा दावा आहे की देशभरात जवळपास 3 लाख लोक असे आहेत ज्यांना एपिक क्रमांक एकसारखाच होता. त्यानंतर एपिक क्रमांक एकच असू नये यासाठी त्यांचा एपिक क्रमांक बदलण्यात आला. dnyanesh kumar म्हणाले की दुसऱ्या प्रकारे डुप्लिकेसी येण्यामागचं कारण म्हणजेच जेव्हा एका व्यक्तीचं एकापेक्षा अधिक ठिकाणच्या मतदार यादीत नाव असेल आणि त्याचा एपिक क्रमांक वेगळा असेल, अर्थात व्यक्ती एक, एपिक अनेक. निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की त्या व्यक्तीचं लोकेशन बदललं, मात्र त्यानं जुन्या मतदार यादीतून त्याचं नाव वळगलं नाही, त्याचं नाव हटवलं नाही, त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली. Rahul गांधींनी त्यांच्या पत्रकार परिषदेत काही उदाहरणं देत प्रश्न विचारला होता की निवडणूक आयोग अशा मतदारांचं नाव इतर ठिकाणाच्या मतदार यादीतून का हटवत नाही? यावर निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण आलंय. निवडणूक आयोग कोणाच्या सांगण्यावरून कोणाचंही नाव हटवू शकत नाही, कारण एकाच नावाच्या अनेक व्यक्ती असतात. त्यामुळे हे काम घाईघाईनं केलं जाऊ शकत नाही. ती व्यक्ती स्वतःचं नाव हटवू शकते किंवा SIRच्या माध्यमातून यात दुरुस्ती केली जाऊ शकते. दुसरा मुद्दा म्हणजे बनावट मतदार आणि झिरो हाऊस नंबरवर आयोगाचं म्हणणं काय आहे? तर Rahul गांधींनी दावा केला होता की 2024च्या लोकसभा निवडणुकीत आणि महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेश सारख्या राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत मतदार यादीत मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाला आहे. त्याचा फायदा भाजपला झाला. विशेष करून त्यांनी बंगळुरूतील महादेवपुरा विधानसभेत 1 लाखाहून अधिक बनावट मतदार आणि अनेक चुकीच्या किंवा बेकायदेशीर पत्त्यांचा आरोप केला होता. Rahul गांधींनी डुप्लिकेट मतदार, उदाहरणार्थ एकाच व्यक्तीचं मतदार म्हणून अनेक राज्यांमध्ये नोंदणी होणं आणि चुकीचे पत्ते म्हणजेच एकाच छोट्याशा खोलीत शेकडो मतदार असणं यासारखी उदाहरणं दिली होती. निवडणूक आयोगानं हे आरोप निराधार आणि बेजबाबदार असल्याचं सांगत फेटाळले होते. आयोगाने म्हटलं की मतांची चोरी यासारख्या शब्दाचा वापर करणं हे कोट्यवधी मतदार आणि लाखो निवडणूक कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिकपणावर हल्ला आहे. महाराष्ट्रातील निवडणुकीबाबत निवडणूक आयोग म्हणालं की जेव्हा मसुदा यादी होती तेव्हाच वेळीच आक्षेप घ्यायला हवा होता. निकालानंतरच गैरप्रकाराचा मुद्दा पुढे आला. काँग्रेसचे नेते Rahul gandhi यांनी झिरो हाऊस नंबर असल्याचा आरोप केला होता. त्याबद्दल निवडणूक आयोग म्हणालं की ज्या लोकांकडे घर नसतं मात्र मतदार यादीत त्यांचं नाव असतं, असे लोक रात्रीचे जिथे झोपण्यासाठी येतात तोच त्यांचा पत्ता असतो. अनेकदा रस्त्याच्या शेजारी किंवा अनेकदा पुलाच्या खाली. जर त्यांना बनावट मतदार म्हटलं तर त्या गरीब भाऊ, बहीण आणि वृद्ध मतदारांची चेष्टा केल्यासारखं होईल. कोट्यवधी लोकांच्या घराचा क्रमांक 0 आहे, कारण ग्रामपंचायत, नगरपालिका यांनी त्या घराचा क्रमांक घेतलेला नाही. शहरामध्ये अनधिकृत वस्त्या आहेत जिथे या लोकांच्या घरांना क्रमांक मिळालेला नाही. मग त्यांनी त्यांच्या फॉर्मवर काय पत्ता टाकायचा? यावर निवडणूक आयोगाने सूचना आहेत की जर एखादा मतदार असेल तर निवडणूक आयोग त्यांच्या पाठीशी उभा आहे. आयोग त्या मतदाराला नोशनल नंबर देईल. तो नंबर जेव्हा कॉम्प्युटरमध्ये टाकला जातो तेव्हा तो 0 दिसतो. आयोगाचं म्हणणं आहे की मतदार होण्यासाठी पत्त्यापेक्षा 18 वर्षाचं वय आणि नागरिकत्व अधिक महत्त्वाचं आहे. चौथा प्रश्न होता Rahul गांधींचा. Rahul gandhi वारंवार हे सांगत आहेत की निवडणूक आयोग फक्त त्यांच्याकडूनच शपथपत्र मागत आहे. Rahul gandhi म्हणाले की निवडणूक आयोगाने माझ्याकडून प्रतिज्ञापत्र मागितलं आणि इतर कोणाकडून मागितलं नाही. काही दिवसांपूर्वी भाजपच्या लोकांनी पत्रकार परिषद घेतली, पण त्यांच्याकडून काहीही मागितलं गेलं नाही.
माझ्याकडे म्हणतात की तुम्ही प्रतिज्ञापत्र द्या की तुमचा डेटा बरोबर आहे. तो निवडणूक आयोगाचा डेटा आहे आणि तरीही माझ्याकडून प्रतिज्ञापत्र मागत आहेत. निवडणूक आयोगाचं यावर म्हणणं आहे की तुम्ही संबंधित भागाचे मतदार नसाल तर तुम्हाला प्रतिज्ञापत्र द्यावं लागेल. dnyanesh kumar म्हणाले, जिथे तुम्ही अनियमितपणे तक्रार करत आहात आणि तुम्ही त्या विधानसभा क्षेत्राचे मतदार नाही तर कायद्यानुसार तुम्हाला शपथपत्र द्यावं लागेल. तुम्ही साक्षीदार म्हणून तक्रार दाखल करू शकता आणि मतदार नोंदणी अधिकाऱ्याला शपथ द्यावी लागेल आणि ही शपथ ज्या व्यक्तीविरोधात तक्रार केली आहे त्याच्यासमोर नोंदवली जाईल. हा कायदा अनेक वर्षापासून अस्तित्वात आहे आणि तो सगळ्यांसाठी सारखाच लागू होतो. मुख्य निवडणूक आयोग म्हणतात की प्रतिज्ञापत्र द्या किंवा देशाची माफी मागा, याशिवाय तिसरा पर्याय नाही. जर 7 दिवसाच्या आत प्रतिज्ञापत्र मिळालं नाही तर याचा अर्थ सर्व आरोप निराधार आहेत. तर मित्रांनो, आता या संपूर्ण घडामोडीवरून एक गोष्ट स्पष्ट होते. हे जे आरोप असो वा स्पष्टीकरण, राजकारण असो वा प्रशासन, सर्वात महत्त्वाचं म्हणजे विश्वास. लोकशाहीच्या प्रक्रियेत मतदार हा केंद्रबिंदू आहे. मतदारावर विश्वास नसेल, निवडणूक प्रक्रियेवर संशय असेल तर लोकशाहीचं संपूर्ण तत्वच डळमळीत होतं. काँग्रेस आणि RJD कडून निवडणूक आयोगावर गंभीर आरोप झाले. दुसरीकडे निवडणूक आयोगाने ते सर्व आरोप फेटाळले आणि कायद्याच्या चौकटीत आपली बाजू मांडली. दोन्ही बाजू आपापले मुद्दे ताकदीने मांडत आहेत. आता सत्य काय आणि गैरसमज काय हे वेळच ठरवेल. लोकशाहीमध्ये विरोधकांचा प्रश्न विचारण्याचा अधिकार तेवढाच महत्त्वाचा आहे जितका निवडणूक आयोगाचा उत्तर देण्याचा अधिकार. आणि दोन्ही पक्षांचं उत्तर मिळणं तेवढंच आवश्यक आहे जितका मतदारांचा विश्वास टिकवणं आवश्यक. म्हणूनच या प्रकरणात अंतिम निर्णय हा कायदा, पुरावे आणि पारदर्शकता चौकशीत यावर अवलंबून राहील, भावनांच्या किंवा राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या आधारावर नव्हे. शेवटी इतकंच, मतदार यादीतील एक नाव काढणं असो, नवीन नाव नोंदवणं असो किंवा मतदानाचा हक्क वापरणं असो, हे सगळं लोकशाहीला बळकटी देण्यासाठी आहे, कुणाचाही अधिकार हिरावून घेण्यासाठी नव्हे. लोकशाही फक्त निवडणुकीची लढाई नाही, तर लोकांचा विश्वास जपण्याची सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. हा विश्वास तुटू नये यासाठी पक्ष, नेते, निवडणूक आयोग आणि आपण सारे नागरिक मिळून जबाबदार राहणं हाच खरा लोकशाहीचा पाया आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच दर्जेदार माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा Abhijat Maharashtra.